कणकवली तालुक्यातील कोळोशी गावातील स्वेच्छानिवृत्त पोलीस कर्मचारी विनोद मधुकर आचरेकर यांचा डोक्यात लोखंडी हत्याराने प्रहार करून खून करण्यात आला. कोळोशी वरचीवाडी येथे विनोद आचरेकर यांच्या राहत्या घरात 27 नोव्हेंबर रोजी रात्री त्यांचा खून करण्यात आला. सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या खुनाच्या घटनेने कोळोशी गावासह कणकवली तालुक्यात खळबळ उडाली आहे. DYSP Ghanshyam Adhav, PSI Anil Hadal यांनी सहकारी पोलिसांसह घटनास्थळी धाव घेतली. विनोद आचरेकर हे मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत होते. अलीकडेच त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली होती. स्वेच्छानिवृत्तीनंतर कोळोशी वरचीवाडी येथील आपल्या घरी एकटेच राहत होते. विनोद यांचा खून त्यांचा नातेवाईक सिद्धिविनायक पेडणेकर यांनी केला असून घटनास्थळी जात पोलिसांनी पेडणेकर याला ताब्यात घेतले आहे. नेमका खून का केला, कोणत्या हत्याराने केला, खुनामागे काय उद्देश होता, खुनाचा घटनाक्रम कसा होता आदी बाबी पोलीस तपासात स्पष्ट होणार असून कणकवली पोलीस पुढील तपास करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खुनासारखी खळबळजनक घटना घडलेली आहे. कणकवली तालुक्यातील कोळोशी या गावामध्ये वरचीवाडी येथे मुंबई पोलीस दलातील स्वेच्छानिवृत्ती घेतलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनोद आचरेकर यांचा कुदळीने प्रहार करून खून करण्यात आल्याची घटना 27 नोव्हेंबर रोजी रात्री घडलेली आहे आणि ही खुनाची घटना 28 नोव्हेंबर रोजी सकाळीच उघडकीस आलेली आहे. या खुनाच्या घटनेमध्ये संशयित असलेला आरोपी सिद्धिविनायक संजय पेडणेकर याला कणकवली पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार आणि जेव्हा मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आहे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सिद्धिविनायक पेडणेकर आणि मयत आचरेकर हे दोघंही जवळचे नातलग आहेत. आरोपीचे वडील जे आहेत ते आणि मयत हे दोघंही मामेभाऊ आणि सख्या आतेभाऊ आहेत आणि आरोपी हा मुंबईतील आपले नातेवाईक असलेले आचरेकर हे आपले जेव्हा कोळोशी येथील घरी यायचे तेव्हा त्यांच्या घरी जेवणाचे डबे पोहोचवण्याचं काम करत असायचा. काल रात्रीसुद्धा त्यांचा जेवणाचा डबा घेऊन आरोपी हा मयत विनोद आचरेकर यांच्या घरी गेला होता. त्यानंतर मुक्कामी तो त्यांच्याच घरी होता आणि त्या दरम्यान जी काय घटना घडली असेल त्या घटनेचा अद्यापही पोलिसांकडून उल्लेख झालेला नाही. स्पष्ट कारण जे आहे खुनाचं ते झालेलं नाही. मात्र आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे आणि कणकवली पोलीस ठाण्याला जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. या घटनेचा तपास करण्यासाठी घटनास्थळी DYSP Ghanshyam Adhav, LCBचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील, कणकवली पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्यासह सर्व सहकारी पोलिसांनी धाव घेतली होती आणि आरोपीला घटनास्थळाहून ताब्यात घेतलेला आहे. आरोपीचा तपास जो आहे हा घटनेमागचं नेमकं कारण काय, कशाकरता खून केला आहे, त्या घटनेमागची पार्श्वभूमी काय, कुठल्या हत्यारानं खून केला होता, आणखीन कुठला हत्यार आहे का किंवा त्यामागची कारणमीमांसा आहे त्याचा शोध जो आहे तो पोलीस तपास सध्या करत आहेत. सुरुवातीचा प्राथमिक तपास जो आहे तो LCBचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी केला होता आणि आताच आपण जसं बोललोय की DYSP Ghanshyam Adhav यांच्याशी त्यांनी सांगितलंय की या पुढील तपास जो आहे तो पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्याकडे हँडओव्हर करण्यात आलेला आहे. परंतु एकंदरीतच VRS घेतलेल्या पोलीस अधिकाऱ्याची हत्या होते आणि ती हत्या झाल्यानंतर आरोपी घटनास्थळी सापडतो, यामागचं नेमकं कारण काय याचा तपास पोलीस सध्या घेत आहेत.
कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.